राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सभासद नोंदणी मोहिमेमध्ये कोल्हापूर जिल्हा राज्यात नंबर एक बनवा असं आवाहन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी कार्यकर्त्यांना केलंय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्येही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक नंबर असेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. Kolhapur जिल्ह्याच्या सभासद नोंदणी मोहिमेच्या आढावा मेळाव्यात ते बोलत होते. कागल इथल्या मटकरी हॉलमध्ये हा मेळावा नुकताच संपन्न झाला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा सभासद नोंदणी मोहीम आढावा मेळावा पार पडला. अध्यक्षस्थानी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर होते. हा मेळावा आणि सभासद नोंदणी गांभीर्यपूर्वक घेतली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेत यश मिळवण्यासाठी बाहेर गेलेल्या जुन्या कार्यकर्त्यांना पुन्हा पक्षात घेतल्याचं मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. जूनपासून निधी मिळणार आहे. लाडकी बहीण योजना, शेती पंप वीज, नोकर पगार, पेन्शन, ग्रॅच्युटी अशा कामांसाठी मोठ्या निधीची तरतूद करावी लागतीये. त्यासाठी राज्याचं उत्पन्न वाढवावं लागेल, कर वाढवावे लागतील. आत्ताचं राजकारण हे कुबड्या घेऊन करण्याचं नाही, त्यासाठी सभासद नोंदणी मोठ्या संख्येनं झाली पाहिजे असंही त्यांनी सांगितलं. दरम्यान पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार आणि मंत्री हसन मुश्रीफ यांच्या नेतृत्वाखाली उच्चांकी सभासद नोंदणी करून या मोहिमेत कोल्हापूर जिल्हा राज्यात नंबर एक बनवण्यासाठी कार्यकर्त्यांनी नियोजनबद्ध काम करावं असं आवाहन जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर यांनी केलं. यावेळी केडीसीसी बँकेचे संचालक भैया माने, महिला जिल्हाध्यक्षा शीतल फराकटे, विकास पाटील, नितीन दिंडे यांनी मनोगतं व्यक्त केली. मेळाव्याला मानसिंगराव गायकवाड, युवराज पाटील, गडहिंग्लज साखर कारखान्याचे अध्यक्ष प्रकाश पताडे, सतीश पाटील, शशिकांत खोत, चंद्रकांत गवळी, सूर्यकांत पाटील, वसंतराव धुरे, काशीनाथ तेली, मधुकर जांभळे उपस्थित होते.